दरम्यान आपण या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघतोय. पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टीम भारताकडनं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आपण बघतोय पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारताच्या पंधरा शहरांवरचा हल्ला सुद्धा आता हाणून पाडण्यात आलेला आहे. विशेषतः उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला, मात्र हा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे. इस्लामाबादमधील सूत्रांकडून मिळालेल्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना देखील गंभीर असं नुकसान पोहोचलेलं आहे. H Q nine air defence missile लॉन्चर्सचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ल्याचा पाकिस्तानचा प्रयत्न भारतानं, भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे आणि भारताकडनं प्रत्युत्तरादाखल एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. तितकंच जोरदार प्रत्युत्तर आता भारताकडनं दिलं जाते. विशेषतः श्रीनगर, जम्मूमध्ये हा हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला होता. अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना या ठिकाणी हा हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. देशाच्या उत्तर पश्चिम भागातली ही पंधरा शहरं, या पंधरा शहरांवर पाकिस्ताननं हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र हा पाकिस्तानचा हल्ला भारतानं परतवून लावलेला आहे आणि फक्त परतवूनच लावला नाही तर उत्तरादाखल आपण बघतोय पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिटचं गंभीर असं नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पंधरा शहरं ज्या भागात, उत्तर पश्चिम भागातली अशी पंधरा शहरं आपण बघतोय जिथे हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. विशेषतः अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अधमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, पालोडी, उत्तरलाई आणि भुजवर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ह्याच पंधरा शहरांवर हल्ल्याचा प्रयत्न होत असताना भारताने मात्र हा हल्ला परतवून लावलेला आहे. रामराजे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. रामराजे,
बिलकुल पाकिस्तान चवताळलेला आहे आणि हे दाखवून देते वारंवार की दहशतवादाच्या बाजूने पाकिस्तान उभा आहे, कारण भारतानं पाकिस्तानमधले जे दहशतवादी अड्डे होते ते उद्ध्वस्त केले, परंतु याचा त्रास पाकिस्तानला झालेला आहे, पोटदुखी झालेला आहे आणि त्यामुळेच भारताच्या ज्या सीमावर्ती भाग आहे तिथल्या सामान्य नागरिकांना टार्गेट करण्यात येत आहे. आपण व्हिज्युअल पाहतोय की लहान मुलांना आणि महिलांना सुद्धा टार्गेट करण्यात येत आहेत आणि म्हणूनच पुन्हा एकदा एअर स्ट्राईक पार्ट टू आज झालेला आहे आणि साधारणतः अडीचच्या सुमारास भारतानं जे काय हवाई अड्डा आहे पाकिस्तानचा त्यावर हल्ला केला आणि जी सिस्टीम बसवण्यात आली होती की ही चीनची सिस्टीम होती आणि दोन हजार एकवीस मध्ये म्हणजेच की साधारणतः चार वर्षापूर्वी सिस्टीम बसवण्यात आली होती आणि एच क्यू नाईन बी असं या सिस्टीमचं नाव आहे आणि एअर डिफेन्सचे एअर डिफेन्समध्ये अव्वल असं मानली जाते सिस्टीम आणि चीन आणि त्याचबरोबर अमेरिका आणि रशिया अशा तिघांचं मिळून ही सिस्टीम बनवण्यात आली होती. परंतु यामधला ऐंशी टक्के जो पार्ट आहे या सिस्टीमचा तो आहे चीनचा आणि म्हणूनच ही चीनचीच टेक्नॉलॉजी होती की जे एअर एअर डिफेन्स सिस्टीमला वाचवत होती पाकिस्तानच्या, परंतु त्यावरच भारतानं हल्ला केलेला आहे आणि ती संपूर्ण एअर एअर सिस्टीम जी आहे ती नाकाम करण्यात आलेली आहे. उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताला यश मिळालेलं आहे. हे मोठं यश मिळावं म्हणावं लागणार आहे, कारण हा एअर स्ट्राईक केल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अशा प्रकारची एअर सिस्टीम उद्ध्वस्त करण्याचं काम भारताने केलेलं आहे. आणि हे का करावं लागलं तर सीमावर्ती भागामध्ये पाकिस्तानकडून वारंवार घुसखोरी केली जात होती, सीज फायर केलं जात होतं, शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात होतं आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकांना टार्गेट केलं जात होतं आणि त्यामुळेच भारताने ही मोठी कारवाई केलेली आहे. आणि या कारवाईमुळे पाकिस्तान आता बिथरलेला आहे आणि एक प्रकारे एअर सिस्टीमच जर नाकाम झाली तर पाक तर त्यामुळे पाकिस्तान जो आहे ना तो आता अधू झालेला आहे असं म्हणावं लागणार आहे. कारण संपूर्ण डिफेन्स सिस्टीमचा जो आधार आहे त्यांच्या एअर सिस्टीम आहे आणि या एअर सिस्टीमवरच प्रहार करायचं काम भारताने केलेलं आहे.
रामराजे, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. Air chief marshal Suryakant Chaphekar sir आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चाफेकर सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. पाकिस्तानचा हा जो प्रयत्न होता हल्ल्याचा आपण हाणून पाडलेला आहे आणि विशेषतः पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना गंभीर नुकसान पोहोचल्याचं कळतंय. कितपत महत्व आहे आणि काय कशा पद्धतीचं यश म्हणावं लागेल, किती महत्वाचं आहे?
पाकिस्ताननी हा पंधरा जागी जर हल्ला सुरू केल्यामुळे भारताला एक त्यांनी ओपनिंग दिली असं मी म्हणेन. आणि हा जो डिफेन्स सिस्टमवर हल्ला झाला आहे आणि ते नेस्तनाबूत केला आहे, हा एक मोठा सक्सेस आहे असंच मी म्हणेन. हे याच्यासाठी मी म्हणतो आहे की डिफेन्स एअर डिफेन्स सिस्टम ही त्या शहराची, त्या एरियाची पूर्ण सुरक्षा करते हवाई हमल्यापासून, आणि ती सिस्टमच जर बेचिराग झाली तर तुम्हाला त्याचं खुलं आकाश मिळतं. त्यामुळे या एअर डिफेन्स सिस्टमचं जे आपण नुकसान केलं आहे ते फारच महत्वाची अशी स्टेप आहे असं मी समजेन.
मग सर, ह्या पुढच्या ज्या काही आपण प्रत्युत्तर देऊ किंवा ज्या पुढची जी कारवाई असेल ती आता ह्या युनिट्सना गंभीर नुकसान झाल्यानं पुढची कारवाई आपल्या दृष्टीनं सोपी होईल असं वाटतं?
नक्कीच, मी तेच तुम्हाला सांगत होतो की कुठल्याही देशाची एअर डिफेन्स सिस्टम ही शत्रू राष्ट्राचे विमान थांबवण्यासाठी असते. त्यांना त्याच्या एअर डिफेन्स सिस्टम मधून कळतं की शत्रूचे विमानं येत आहेत की नाही त्यांच्याकडे, आणि येत असली तर रडार पिकअप करून त्यांना त्याचा त्यांना ते उद्ध्वस्त करतात. परंतु जर एअर डिफेन्स सिस्टमवरच हमला झाला आणि ती नेस्तनाबूत झाली आणि बेकाम झाली तर शत्रू राष्ट्राचे येणारी विमानं तुम्हाला दिसत नाही आणि ती विमानं थेट त्यांना जिथे पोचायचं आहे तिथे पोचून आपलं कार्य ते करू शकतात. त्यामुळे हे जे एअर डिफेन्स सिस्टमचं उद्ध्वस्त झालाय ते एक मोठा यश आहे भारताच्या वायुदलासाठी असंच मी म्हणेन.
निश्चितच सर. आणि आपल्याकडनं एस फोर हंड्रेड सिस्टीम ही काल पहिल्यांदा प्रणाली वापरली गेली, त्याचं कितपत हे यश म्हणावं लागेल, ती नेमकी प्रणाली कशा पद्धतीनं कार्यान्वित होते?
एस फोर हंड्रेड सिस्टम आणि यात म्हणजे आपण ते नेस्तनाबूत करण्यात तेवढा संबंध नाही आहे, कारण एस फोर हंड्रेड सिस्टम ही आपला एअर डिफेन्ससाठी आहे आणि आपण जे उद्ध्वस्त केलाय ती त्यांची एअर डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त केली आहे. त्यामुळे त्यांची एअर डिफेन्स सिस्टम आणि आपल्या एअर डिफेन्स सिस्टमचा काही आपापसात संबंध नाही, पण एस फोर हंड्रेड लागू झालाय आणि एस फोर हंड्रेड मुळे पाकिस्तानी विमानं आपल्या हद्दीत शिरू शकणार नाही हे नक्कीच. पण भारतीय विमानं हा सिस्टम उद्ध्वस्त केल्यामुळे, आणि हा काही पूर्ण त्यांच्या पाकिस्तानभर उद्ध्वस्त झाला नाही आहे, मला वाटतं लोकलाइज असेल लाहोर वगैरे त्या क्षेत्रात, पण ते क्षेत्र आपल्याला आता ऑपरेशनसाठी खुलं झालं आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती होणार नाही.
पण सर, उत्तर पश्चिम भागातल्या आपल्या पंधरा शहरांवर हल्ला करण्याचा पाकिस्तानचा जो प्रयत्न होता तो प्लॅन नेमका काय असू शकतो, त्यांची नेमकी काय पावलं असू शकतात?
काही नाही, त्यांना आपल्या, हे बघा मी पहिलेच सारखं स्पष्ट करतोय की पाकिस्तानला काहीतरी आपल्या जनतेला दाखवायचं आहे की आपण काहीतरी करतोय, काहीतरी प्रतिक्रिया त्यांना द्यायचीच होती, त्यामुळे हा सिम्बॉलिक अटॅक आहे, त्यांना त्यात कधीही सक्सेस येणार नाही. पंधरा जागी त्यांनी सगळं सैन्य आपल्या बॉर्डरला बोलवून एक जमिनीचा हल्ला केलाय, जमिनीचा हल्ला त्यांचा कधीही सक्सेसफुल होणार नाही हे मी अगदी ठाम सांगू शकतो. पण त्यांनी हा हल्ला केल्यामुळे भारताला आता मोकळीक मिळाली थोडी, म्हणूनच हा एअर डिफेन्स सिस्टमचं हेडक्वार्टर त्यांनी उद्ध्वस्त केलाय आणि त्यांनी आपली एअर मोबिलिटी किंवा आपले एअर हवाई हमले सोपे झाले असं मी सोप्या भाषेत सांगू इच्छितो.
पण एकीकडे आपण म्हणतो की आपले हवाई हल्ले सोपे झालेत, दुसरीकडे आपलं हेही आपण संपूर्ण जगाला हे ठासून सांगितलेलं आहे की आपली लढाई ही दहशतवादाविरोधातली आहे. पाकिस्तान सातत्यानं अशा पद्धतीची आगळीक आपल्यासोबत करतोय, मग तरीही आपण अशा पद्धतीचे आपल्या डिफेन्ससाठीचे हे प्रयत्न करणं आणि अशा पद्धतीचे तळ उद्ध्वस्त करणं हे नेमकं काय दर्शवतं, विशेषतः डिफेन्स सिस्टीम?
नाही, आपण याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणतात, आपण डिफेन्सिव्हच ठेवतोय.
हम्म
आतंकवाद्यांवर आपण हल्ला केला, त्यानंतर पाकिस्ताननी आपल्या बॉर्डरवर हमला केल्यामुळे त्याचं प्रत्युत्तर परत असं होऊ नये, त्यांची विमानं येऊ नये म्हणून आपल्याला काही करावंच लागेल.
तर हा डिफेन्सिव्हच पोश्चर आहे. आपण वॉर एस्केलेट करत नाही आहे आणि आपण जे म्हटलंय की आम्ही आतंकवाद्यांविरुद्धच आपला हमला करत राहू, ते आपण खरं ठेवणार आहे. पण पाकिस्तान जर अशा स्टेप्स घेतील तर त्याला ऍक्शनला त्या रिॲक्शन लागेलच आणि ही रिॲक्शन आहे असंच मी म्हणेन. नाहीतर आतापर्यंत त्यांच्या आपण कुठल्याही डिफेन्स इन्स्टॉलेशनवर काहीही हल्ला केलेला नाही. पण आज आता त्यांनी ग्राउंड अटॅक केलाय, उद्या एअर अटॅक करतील, म्हणून प्रिकॉशनरी मेजर म्हणून ऍज अ डिफेन्सिव्ह ऑफेन्स आपण केलाय.
हम्म हम्म
ऑफेन्सिव्ह जी ऍक्शन आहे ती डिफेन्सला पोषक आहे म्हणून आपण केली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
पण मग जगभराच्या दृष्टीनं किंवा जगाच्या नजरेनं याकडे मग नेमकं कसं पाहता येईल?
अगदी तसंच पाहता येईल, कारण ऑफेन्सिव्ह डिफेन्स हा एक शब्द जो प्रचलित आहे त्याचा अर्थच हा आहे की आम्ही काही एम केलेला आहे, आम्ही तेवढंच करू इच्छितो, पण समोर जर शत्रू पूर्ण ऑल आउट वॉर साठी आम्हाला परत परत प्रो प्रोत्साहित करतोय किंवा आम्हाला त्यात ढकलतोय, तर आम्ही आमच्या डिफेन्ससाठी काही ऑफेन्सिव्ह ऍक्शन्स घेऊ आणि त्यातली ही ऑफेन्सिव्ह ऍक्शन आहे हे पूर्ण जगाला अगदी कळेल. सामान्य नागरिकांना कळणार नाही, सामान्य नागरिकांना कळेल की नाही यात आपण विशेष इंटरेस्टही घेऊ नये, पण जगात जे मॅटर करतात, जे लोक बुद्धिमान किंवा डिफेन्सशी रिलेटेड, त्यांना ही गोष्ट नक्कीच कळेल. याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स असं म्हणतात. माझ्या देशाच्या संरक्षणासाठी त्यांच्या काही सिस्टम्स मी नेस्तनाबूत करतोय, त्याच्यासाठी मला थोडं ऑफेन्सिव्ह व्हावंच लागेल, त्यामुळे याचं नाव ऑफेन्सिव्ह डिफेन्स आहे. मी पूर्णत्वाने ऑफेन्सवर गेलेलो नाही.
अगदी. पण सर, आपण बघतोय की आता जे आपण मिसाईल पाडलेले आहे त्याचे अवशेष गोळा करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे, त्याचा नेमका वापर भारताकडनं कशा पद्धतीनं केला जाऊ शकतो?
<laughs> त्याचा वापर असा करायचा नाही आपल्याला, पण या अशा अवशेषावरून आपल्याला एवढंच कळतं की कोणते कोणत्या प्रकारचं ते मिसाईल होतं आणि ते फॉर आर फ्युचर रिक्वायरमेंट्स आपण ते ठेवतो आपल्या फायलिंग सिस्टम मध्ये, ते ऍज अ इन्फॉर्मेशन ठेवतो, बाकी काही नाही आहे त्यात विशेष.
म्हणजे जगाला दाखवण्याच्या दृष्टीनं सुद्धा हा एक महत्वाचा पुरावा ठरू शकतो असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच आजकालच्या या सोशल मीडिया आणि या बाकी मीडियाच्या दृष्टीने सगळ्याच सगळे प्रूफ मागतात. म्हणजे भारतात सुद्धा आपलेच अपोजिशनचे प्रूफ मागतात, तर जग तर मागणारच. त्यामुळे हे थोड्या प्रिकॉशन आपल्याला घ्याव्या लागतात. पण मला आता वाटत नाही सद्य परिस्थितीत पाकिस्तानची कोणतीही गोष्ट जग ऐकायला तयार आहे. भारत जे म्हणेल झालं ते पूर्ण जग मानेल, हे नक्कीच. बीबीसी मानणार नाही एखाद वेळेस, पण बाकी सगळे मानतील.
सूर्यकांतजी, धन्यवाद आपण NDTV मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल.
धन्यवाद.
आणि आता आपण पुन्हा एकदा जाणार आहोत, आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत दिल्लीहून जोडले गेलेत. रामराजे,
बिलकुल, आताची ताजी माहिती म्हणजे की आपण दिल्लीमध्ये उभे आहोत आणि इथे राफेल आकाशामध्ये आता आवाज आलेला आहे आणि इथूनच जाताना आपल्याला दिसलेला आहे. त्याच्यामुळं जवळच जे एअर जे मोठं डिफेन्सचं जे विमानतळ आहे आणि जे की एअरफोर्सचं पण विमानतळ आहे, गाझियाबादचं हिंडन हे विमानतळ आहे आणि तिथून या राफेलनं उड्डाण घेतल्याची.
तर काही तांत्रिक कारणांमुळे रामराजे यांच्याशी आपला संपर्क तुटलेल्या दरम्यान ह्या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम भारताकडनं उद्ध्वस्त केल्यानंतर आता त्या मिसाईलचे अवशेष गोळा करण्याचे आता काम सुरू झालेलं आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. ही ताजी दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. पाकिस्तानकडनं भारताच्या उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, पण भारतीय सैन्यानं तो हल्ला हाणून पाडलेला आहे. आणि प्रत्युत्तरात दाखल आपण बघितलं की पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमचं मोठं नुकसान केलेलं आहे. H Q nine air defence missile लॉन्चर्सचं मोठं नुकसान झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राम,
बिलकुल, दिल्लीमध्ये आता राफेल जे आहे ते आकाशामध्ये झेपावताना दिसलेलं आहे. कारण इतक्या दिवसामध्ये केवळ बॉर्डर परिसरामध्येच राफेल आणि इतर विमान जे जेट आहेत ते दिसले होते, परंतु आता दिल्लीमध्ये सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर राफेलचा आवाज आलेला आहे. आणि दिल्लीजवळ जे महत्वाचं एअरफोर्सचं जे मुख्यालय आहे आणि एअरफोर्सचं जे विमानतळ आहे ते आहे हिंडन, गाझियाबाद हिंडन, आणि तिथून हे राफेल जे आहे ते उड्डाण घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळे आणखीन सुद्धा ही कारवाई जी आहे ती सुरूच आहे का असा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतोय. कारण अडीच वाजताच भारतानं मोठं कारवाई केली आणि एअर स्ट्राईक दोन हे केलेलं आहे आणि पाकिस्तानचं जे एअर बेस आहे आणि एअर सिस्टीम जी आहे तर ती संपूर्ण नेस्तनाबूत केलेली आहे, उडवून टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता पुन्हा दिल्लीच्या या संपूर्ण आकाशातील परिसरामध्ये हा आवाज ऐकू येत येत आहे आणि कदाचित हे विमानं पुन्हा पाकिस्तानकडे झेपावलेत का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. परंतु अजूनही अधिकारिकरित्या डिफेन्स मिनिस्ट्री किंवा एअरफोर्स कडून अद्याप माहिती मिळाली नाहीये, परंतु आपल्याला हा आवाज आलेला आहे आणि इथे विमानं सुद्धा दिसलेले आहेत की जे झेपावताना आहेत. आणि आपल्याला माहित आहे की पाकिस्तानचे जे एअरबेस आहे तिथे साधारणतः H Q nine A, H H Q nine B, nine E असं हे चिन्ह एक शिल्ड बनवून ठेवली होती आणि हे संपूर्ण कोलॅबरेशन करून रशिया, अमेरिका आणि हे चीन
यांचं मिश्रण करून हा जो बेस आहे, एअर बेस जो आहे तो बनवण्यात आला होता, परंतु तो तोडण्यामध्ये, तो उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताला यश मिळालेलं आहे. आता अजूनही एअर स्ट्राईक जी आहे ती सुरू आहे असं म्हणावं लागेल.
निश्चितच रामराजे, आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर भारताकडनं आता मिसाईलचे अवशेष गोळा करण्याचं देखील काम सुरू झालेलं आहे. त्या संदर्भातले अपडेट्स द्याल, त्याचा कशा पद्धतीनं पुरावा म्हणून आपण आंतरराष्ट्रीय दृष्टीनं ते सादर करू शकतो, त्या संदर्भातले अपडेट्स.
बिलकुल, कारण पाकिस्तानमधून जे निष्पाप नागरिकावर हल्ले केले जात आहेत तर त्या संदर्भामध्ये वापरण्यात आलेले मिसाईल आणि त्याचबरोबर जे काही वेपन वापरण्यात आलेले आहेत आणि आपण ड्रोनद्वारे जे काही पाकिस्तानचा हल्ला आहे तो परतवून लावलेला आहे, तर त्याचे संपूर्ण जे मिसाईलचे जे तुकडे आहेत ते गोळा करण्याचं काम चालू आहे आणि तो पुरावा म्हणून पाकिस्तानच्या विरोधामध्ये वापरता येणार आहे.
निश्चितच रामराजे असेच आमच्यासोबत जोडलेले राहा, तोपर्यंत प्रेक्षकांना अधिकचे अपडेट्स आपण देतोय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी जर आपण बघितली तर भारताच्या पंधरा शहरांवरचा हल्ला आता हाणून पाडलेला आहे. पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला खरा, पण भारतीय सैन्यानं तो हल्ला हाणून पाडला. H Q nine air defence missile लॉन्चरचं मोठं नुकसान केलेलं आहे. प्रत्युत्तरादाखल भारताच्या उत्तर पश्चिम भागातली पंधरा शहरं, ती पंधरा शहरं म्हणजे अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अधमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, पालोडी, उत्तरलाई आणि भुजवर ही पंधरा शहरं, या पंधरा शहरांवर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारताच्या उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या क्षणाला पाकिस्ताननं केला त्या क्षणी भारतानं ह्या संपूर्ण हल्ला हाणून पाडलेला आहे. आणि प्रत्युत्तरादाखल जर आपण बघितलं तर पाकिस्तानच्या